हे बघा, जय हिंद जय महाराष्ट्र. तर बघा, आज मी आनोशेवाडी इथं एक सहज आपलं एका सांगपाळ आमचे जरा थोडं त्यांचं निधन झालं म्हणून आज भेट घेण्यासाठी आलो होतो बा. आणि जाता जाता बघा, ही आनोशेवाडीची शाळा आहे बघा. ह्या शाळेचं मी बरंच ऐकलं आणि सरांकडून पण ऐकलं. ही मुलं पण आज इथं चांगली मंथनमध्ये चांगल्या प्रकारे पास झाली आणि त्याकरता मी इथं आज आलो आहे बघा. आपल्याला ते मुलांची मुलाखत आपल्याला मी दाखवतो. हां, हे बघा, ही आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनोशेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर बघा, ह्या शाळेचे कार्यकर्ते म्हणजे सरपंच, नाव काय म्हणले आपलं?
देवीदास चांगले होलगुंडे.
हां, बघा, हे होलगुंडे आहेत बघा, हे इथले सरपंच आहेत आणि हे सगळं शाळेचं नियोजन करतात बघा इथं.
उपसरपंच.
तर आता आणि हे बाळासाहेब सांगपाळ, तर हे गावचे स्थायिक म्हणजे यांचं इथं किराणा दुकान आहे आणि हे सुद्धा यांचं सुद्धा शाळेवर चांगलं लक्ष असतं आणि आज यांच्यासमोरच शाळा आहे, त्यामुळे ते पण आपल्याला सांगतील. चला, धन्यवाद. हां, हे बघा, तर हे बघा, आज शाळा ही मुलं आहेत बघा इथं आज. तर हे मुलांनी आज यांची प्रगती, एक नंबर प्रगती बघा. तर हे खेशे सर होते, त्या सरांनी मला पण थोडी कल्पना दिली होती. तर हे बघा, हे आपले अध्यक्ष आहेत. नाव काय म्हणले आपलं?
कुंडली कानुसे.
हां, बघा, हे कुंडली कानुसे हे शिक्षण समितीचे हे शाळेचे अध्यक्ष आहेत बघा. आणि हे तर आपले सरपंच आहेत. ठीक आहे. आणि हे आमचे माजी सरपंच, नाव काय म्हणले आपलं? नाव सांगा. नाव काय आपलं?
सखाराम सखाराम येसू.
हां हां, हे बघा, ह्या शाळेचे सर बघा, हे आपले खेशे सर. तर बघा, नमस्ते. तर हे खेशे सरांचे बघा, यांनी मला पहिली कल्पना दिली होती आणि त्यांचे मी बरेचसे मुलांचं म्हणजे मी प्रगती बघितली. मी बरेच वेळेस यायचं यायचं म्हणलो, पण ते मला कामामुळं जमलं नाही. आणि पण आज योग आला बघा आज ह्या शाळेला भेट देण्याचं. पण खरंच ही शाळा आज भागशाळा केंद्र शाळा आंबळे यांची भागशाळा आहे बघा. पण एक नंबर शाळा आज ही गौरवली जाते. आणि जिथं आज आंबळे केंद्र शाळेचा 0% निकाल लागला मंथनला. आणि ह्या शाळेची आज बघा 5 मुलं आज इथं पास झाल्यात बघा आणि 2 मुलं मेरिटमध्ये आल्यात. तर ह्या शाळेचं खरंच अभिनंदन करायला पाहिजे आणि ह्या सरांचं अभिनंदन करायला पाहिजे आणि यांचे मार्गदर्शक हे अध्यक्ष हे यांचं सगळ्यांचं सुद्धा मार्गदर्शन करायला पाहिजे. बरं, ठीक आहे. हां, हे बघा, ह्या मुलांसाठी बघा, हे आपले सरपंच आहेत बघा. तर यांनी ह्या मुलांसाठी कॅम्प्युटर ह्या बघा इथं व्यवस्था केली बघा. ही किती भाग शाळा आहे पण किती व्यवस्था केली यांनी. हे खरं पाहा बघा, ही मुलं, ही लहान लहान मुलं सुद्धा ही कॅम्प्युटर चालवतात बघा. म्हणजे इतकं ज्ञान ते इथं द्यायचं यांचा कार्यक्रम चालू आहे. वा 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 वा. हां, तुझं नाव काय रे बाळा?
संस्कार मारुती दहिवले.
हां, तुझं नाव काय?
श्रवण.
तुझं नाव?
वेदांत अनुसे.
हां, तुम्ही कॅम्प्युटर चालवता?
हो.
सगळं चालवता, कंटिन्यू चालवता? तुम्हाला शिकवतो कोण?
सर.
सर म्हणजे कोणते आपले खेचे सर?
हा.
वा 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 वा. बघा हे किती अगदी सुंदर अशी व्यवस्था केली बघा. खरं कौतुक करायला पाहिजे या म्हणजे या ग्रामस्थांचं, या आनोशेवाडी ग्रामस्थांचं आणि सगळ्यांचं मुलांची इतकी व्यवस्था केली. आणि आज म्हणजे त्यामुळंच हे आज यांना आज मंथन म्हणजे आज एवढी मुलं येणं म्हणजे काही सोपं काम नाही.
पहिली विद्यार्थी उभा राहा.
हां, हां, हॅलो, तुझं नाव काय?
उभा राहा, उठ, उभा राहा.
रुद्रसागर संकपाळ.
सर, हात बांध.
हां, नाव ना पूर्ण पूर्ण नाव सांग.
रुद्रसागर संकपाळ.
संकपाळ. हां, तू शाळेला कितवीला आहे?
पहिली.
पहिलीला. हां, बरं, पहिलीला आहे तू. बरं, एक मिनटं, हां, एक मिनटं, मला तुझं जरा हां, हे आता हा समोरचा हा फोटो आहे हा. हां, यांचं नाव काय आहे? नाही नाही, हा हे फोटो लावलेत, हे फोटो आहेत. हां, हे नेते आहेत, हे म्हणजे आपले जुने आहेत. हां, मग आपले पहिले पंतप्रधान कोण होते? कोण होते पहिले पंतप्रधान? पंडित नेहरू. हां, बरं, पहिलीला आहे त्यामुळं त्याला जरा हे नाही. बरं, तुझे उजळणी तुझे पाडे तुला येतात का? कितीपर्यंत येतात?
19.
19. अरे वा वा वा, 19 म्हणल्यावर बरं, 12चा पाडा म्हण बरं.
12 12 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 60, 12 72, 12 7 84, 12 8 96, 12 9 108, 12 10 120.
वा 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 वा, टाळ्या वाजवा या मुलासाठी. अरे बघा, पहिलेचा मुलगा आहे आणि पहिलेच्या मुला तर उजळणीच पाठ पाहिजेत, पण तो आज 12चा पाडा म्हणतोय, म्हणजे किती प्रगती आहे या मुलाची. बस, धन्यवाद बाळा, बस खाली.
याला याला घ्या.
हां हां, बोल, तुझं नाव काय?
आरो अविनाश मास्कर.
आरो अविनाश म्हाळसकर. हां, इयत्ता कितवी?
पहिली.
पहिली. अरे वा वा. आणि तुला पाडे येतात का?
हा.
हां, उजळणी येते का?
हा.
हां, वाचन येतं का?
हा.
हां, बरं, ते तू काय आता हे घे बरं ते वर. हां, ते मला त्यातलं ते याचं ते वाचून दाखव बरं ते. वा, म्हणजे हा, पुस्तक द्या त्याला. हां हां, बरं, मग वाचन बघू बरं तुझं कसं आहे.
पेपर वाचा पाहिजे. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
हां हां, नाही, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हां हां, राहू. हां हां, त्यातलं ते एक नंबरचं ते, हां, यातलं एक नंबरचं वाच बरं ते. हां, वाच बरं ते.
अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा
बास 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 बास, धन्यवाद. अरे एवढं वाचलं तरी लय झालं, पहिलीचा मुलगा आहे.
अचानक.
बास बास, एवढं अक्षर जरी वाचलं ओळखता आलं तरी तुला लय ठीक झालं, म्हणजे लय प्रगती आहे तुमची. धन्यवाद. हां, मग तुझं नाव काय?
संजय शेरगाम सर.
अनुजे. हां, बरं, इथं तुमच्या सरांचं, तुम्हाला कोणते सर आहेत?
केशव सर.
हां, नाव, पूर्ण नाव काय त्यांचं?
नाही माहीत ना? फक्त सर, हां सर म्हणून माहिती, म्हणजे सरांनी अजून नावाची ओळख करून नाही दिली. बरं ठीक आहे. हां, तुमचे शिक्षण समितीचे अध्यक्षांचं नाव काय आहे?
अध्यक्षांचं नाव
अध्यक्षांचं नाव काय आहे?
कुंडली.
हां, हानोसे.
अनुसे.
हां हां. आणि तुमचे सरपंच कोण आहे तुमचे?
सरपंच.
सरपंच कोण आहेत? लाजायचं नाही, सांगायचं. कोण आहे सरपंच?
सरपंच
<laughs> ते बरं बरं ठीक आहे, बरं हे कर,
बोलायचं बोलायचं त्यांनी.
हा वाच वाच
वाच. हां, नाही असं कर, ते पान फाटलं, हां ते वर घे. नाही नाही वाचन तू पहिलीला आहे ना तू?
तेच वाचायचं, तेच वाचायचं तिला. हा, जोड जोड शब्द वाचायचा.
हां बस बरं ना. हां, जोड शब्द वाच बरे हे. हां वाच.
हा भारताचा राष्ट्रीय ध्वज. ध्वज तिरंगी आहे. हा भारताचा राष्ट्रीय पशु पक्षी मोर. मोर सुंदर आहे. हा भारताचा पशु वाघ. वाघ ऐतदार आहे. हा भारताचा पर्वत हिमालय. हिमालय पर्वत आहे.
बस बस बस, धन्यवाद. चांगलं वाचते तू, उत्कृष्ट वाचते. बस खाली. हे बघा इथं, हे बघा सरांचं इथं प्रत्येक मुलगा हा पहिलीचं मुलं आहेत बघा, पण संपूर्ण जोडाक्षरं हे ते संपूर्ण ते वाचन करतात. आणि बघा ह्या मुलांनी तर खरंच म्हणजे कौतुक करण्याचं आहे. तो आज त्याला 100 पर्यंत उजळणी त्याचं खरं काम आहे, पण 100 पर्यंत उजळणीपेक्षाही त्यांनी 12चे 19पर्यंत पाडे पाठ आहेत, त्यांनी 12चा पाडा म्हणून दाखवला बघा. म्हणजे किती प्रगती आहे मुलांची, म्हणजे हे हायटेक आहे, हायटेक आहेत मुलं अशी. तर खरंच हे कौतुक करायला पाहिजे अध्यक्षांचं, सरांचं, सरपंचाचं. हां हां, नमस्ते सर.
वेळ नाही जायचा आपल्याला. नमस्कार.
तर तुम्ही जे जे कॅम्प्युटर वगैरे जे आणले ते म्हणजे कसं तुम्ही इथं प्राप्त केलं मुलांसाठी?
ते एक वर्षापूर्वी मी मार्च एंडिंग टाइमला एक प्रस्ताव दिला होता.
हं.
एक MIDC 3M कंपनीमध्ये थर्ड पार्टी म्हणून महिंद्रा लॉजिस्टिक हे काम करते आणि महिंद्रा लॉजिस्टिकच्या मार्फत आपल्याला त्या साहेबांनी CSR फंडमधून हा जवळजवळ एक 1.25 लाखाचं बजेट हा निधी आपल्याला CSR फंडमधून.
हो. हं. त्याच्यात तुम्ही काय पैसे भरले का?
नाही नाही, आम्ही एक रुपया सुद्धा भरला नाही.
काय नाही, एक रुपया नाही भरला.
CSR फंडच्या माध्यमातून आहे ना हे आम्हाला शाळेला भेट म्हणून दिलेली आहे महिंद्रा लॉजिस्टिकने.
हां हां, त्यांनी म्हणजे फ्रीमध्ये दिले.
हा, फ्रीमध्ये दिले.
हां
आणि आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा आता नवीन शाळेला 2 वर्ग खोल्याचा 25 लाख रुपयाचा निधी पडलेला आहे.
बरोबर फलक केलं.
हां,
ते पण एवढ्यात म्हणजे काम मार्गी लागेल.
मार्गी लागत. म्हणजे असे कार्यकर्ते असल्यावर सगळी कामं होतात हो. आणि त्या आणि याशिवाय म्हणजे तुमची मुलांची प्रगती एक नंबर आहे. आणि त्यामुळं आणि तुम्ही संपूर्ण सगळे कार्यकर्ते याच्यावर लक्ष असतं, त्यामुळे सगळं होतं. आणि याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे की हे सर आहेत बघा, तर हे सर म्हणजे खरंच इमानदार, म्हणजे माणुसकीने आणि गावचं आणि घरचं काम म्हणून हे काम करतात, म्हणून ही शाळा सुंदर झाली. नाहीतर पहिली ही शाळा याच्या नकाशावर पण नव्हती, पण हे आता जर ह्या मॅडम आहेत तर ह्या मॅडमसुद्धा म्हणजे उत्कृष्ट काम करतात. तर मी पाठीमागं असं माझं बोलणं झालं होतं, पण असं म्हणजे हे नाही, पण ते सरांच्या माध्यमातून मला समजलं सगळं उत्कृष्ट. आणि गावचीच लोक आहेत दोन्ही पण, उत्कृष्ट असं यांचं काम आहे बघा आणि खरंच त्यांचं धन्यवाद मानले पाहिजे. हे बघा आता ह्या मुलांची आता प्रगती तर एक नंबर आहे, पण आपण एक इंग्लिशचा एक थोडा परिचय घेऊ. तर बाळा तुझं नाव काय तुझं?
संस्कृती शरद अनुसे.
अनुसे. हां बरं, तू इंग्लिश वाचते, वाचन येतं तुला? हां दाखव, काय वाचते मला दाखव बरं. हां हे दुसरी आता तुझी शाळा आता कितवी?
दुसरी.
बघा ही दुसरी जी मुलगी आहे बघा, हिचं इंग्लिश वाचन कसं आहे हां ते बघा, वाच ते वाच.
Bus cup sun, bus cup sun, bun cup fan, gun gun, moon run, house nurse काय बर्ड्स.
वा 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 वा, धन्यवाद. चांगले उत्कृष्ट असं जे वाचन करते बघा. हे तुझं नाव काय बाळा?
समीक्षा मारुती धायगुडे.
हां, तुला पाढे कितपर्यंत येतात?
25.
25पर्यंत. हां बरं, मग असं कर, 25पर्यंत येतात तर 19चा पाढा म्हण बरं.
19 1 19, 19 2 58, 19 1 19 1 19, 19 2 38, 19 3 57, 19 4 76, 19 5 95, 19 6 114, 19 7 133, 19 8 152, 19 9 171, 19 10 190.
Very good, very good. टाळ्या वाजवा मुलांनो. अरे बघा ही दुसरीची मुली, हां येता दुसरी ना, येता चौथीची मुलगी बघा, हिचं 30पर्यंत उजळणी.
नाही चौथी.
नाव काय बाळा?
प्रगती सतीश अनुसे.
अनुसे. हां, तर तू शाळेला कितवीला आहे?
दुसरी.
दुसरीला आहे. हां, तुला इंग्लिश येतं? हां येतं. हां बरं, एक दोन वाक्य मला म्हणून दाखव.
Brush your teeth twice a day, take a bath daily, cut your nails regularly, wash your hands after eating and keep your beauty.
धन्यवाद. बघा किती उत्कृष्ट अशी दुसरीची मुलगी आहे बघा, टाळ्या वाजवा त्या मुलीसाठी. खरंच उत्कृष्ट असं म्हणजे बोलणं म्हणजे काही सोपं काम नाही.
बोल ना, 5-10 वाक्य बोल.
हां, किती सुंदर बोलली. काय बाळा?
Vedant
Vedant अनोसे.
धन्यवाद.
हां, हे शाळा इयत्ता कितवी?
दुसरी.
दुसरी. हां बरं, तुला इंग्लिश येतं? पाढे येतात? हां बरं, इंग्लिशचं एक वाक्य बोल बरं.
तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग इंग्लिशमध्ये.
My name is Vedant. My father's name is Nando. My mother's name is Lalita. My grandfather's name is.
नामदेव रामदास निमित्त लीलाबाई.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे बघा, आता आपल्याकडं पाठीमागं चंद्रयान सोडलं बघा. तर चंद्रयान म्हणजे काय, हे कसं काय, म्हणजे हे काही लोकांना, बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. पण ते आपलं यान यशस्वी झालं, सगळं झालं, पण ह्या मुलांनी एक संकल्पना तयार केली बघा. तर ते मुलं म्हणले बाबा आम्हाला चंद्रयान ते कसं आहे ते काय ते आम्हाला स्वतः करून बघायचे. तर बघा ह्या दोन मुलांनी असा असा हे प्रयोग केला बघा या शाळेमध्ये. ए, तुझं नाव काय बाळा? तुझं नाव काय?
अविनाश मास्कर.
माळसकर. तुझं नाव काय?
रुद्रसागर संकपाळ.
संकपाळ. बघा ह्या दोन मुलांनी बघा हे यानाची प्रकृती तयार केली बघा, किती सुंदर अशी प्रकृती केली. आणि त्याने बाबा हे बघा ते खाली वर जाते. हां बघा बघा, म्हणजे किती म्हणजे लहान लहान मुलांनी बघा हे आयोजन केले बघा, हे बघण्यासारखं आहे. आणि असे जर असे शिक्षक स्टॉफ यांना जर असं मार्गदर्शन करत असेल तर किती चांगलं आहे. आणि याशिवाय ग्रामस्थसुद्धा त्यांना सहकार्य करतात. त्यामुळे हे मुलं असे नवीन नवीन प्रयोग बघा यांनी आता सादर केला बघा हा प्रयोग. असे प्रयोग करणं म्हणजे एक मुलांची बुद्धीचं आकलन करण्यासारखं आहे बघा. वा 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 वा, धन्यवाद
गावातील एक शिक्षणाची आवड असणारे संजयजी बेंद्रे साहेब आपल्या शाळेत आज आले. त्यांना खरोखर शिक्षणाची आवड आहे आणि ती चांगल्या पद्धतीनं आपल्या गावातच नव्हे तर तालुक्यामध्ये फिरून ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांसमोर नेण्याचा प्रयत्न करत असतात. ते आपल्या शाळेत आले. शाळेत आल्यानंतर त्यांनी आपल्या शाळेचे चांगल्या गोष्टी पाहिल्या, चांगल्या गोष्टी ते बाहेर सांगणारच आहेत. आपल्या शाळेच्या निमित्ताने आले, त्यांचं आपण प्रथमतः स्वागत करू, आभार व्यक्त करू. आणि आपल्या शाळेला नुसतं आपणच नाही तर आपल्या ग्रामस्थ जे आहेत त्यांचं नेहमी सहकार्य असतं, लाभतं. ज्या आडी अडचणी त्या आडी अडचणीवर मात करायला त्यांचं नेहमीच सहकार्य आपल्याला लाभतं. त्यांचाही आपण धन्यवाद व्यक्त करूया आणि आपल्या शाळेला त्यांनी भेट दिली त्याबद्दल त्यांचा टाळ्या वाजवून आभार व्यक्त करूया आणि त्यांना धन्यवाद देऊया.
धन्यवाद. हां बरं, आता मग समितीचे अध्यक्ष बघा हे, नाव काय म्हणले आपले साहेब?
कुंडलिक कानोसे.
अनुसूयत बघा. तर तुम्ही दोन शब्द शाळेबद्दल तुम्ही कसं प्रगती करता, काय करता, दोन शब्द सांगा काहीतरी.
शाळेबद्दल सांगायचं झालं तर आम्ही पण ह्याच शाळेत शिकलेलो आहे आणि शाळेचे शिक्षक आहेत ते दोन्ही पण आमच्या वस्तीवरलेच आहेत.
हो हो.
ज्या दिवशी मी अध्यक्ष झालो त्यानंतर मी पहिल्याच मिटिंगला सरांना सांगितलं, या शाळेमध्ये शाळेच्या प्रांगणामध्ये राजकारण नाही आलं पाहिजे.
हां हां हां, नाही ते बरोबर आहे.
पहिला मुद्दा सरांना सांगितला.
हां हां,
आणि मुलांना तुमच्या पद्धतीने तुम्हाला कसं शिकवायचे, फक्त आपली गुणवत्ता सगळ्यात सुधारली पाहिजे, कारण की गुणवत्ता ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
सुधारले पाहिजे, बरोबर आहे, महत्त्वाची आहे.
हे सरांना आणि मॅडमना आम्ही पहिल्याच मिटिंगला सांगितलेलं आहे.
हां
आणि तुम्हाला शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामस्थ असतील, गावचे सरपंच असतील आणि जेव्हा काही सहकार्य लागेल आम्ही ते पूर्णपणे तुम्हाला शाळेसाठी सहकार्य करतो.
हो. हां हां, लागेल, सहकार्य करतो, बरोबर आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
Thank you.
हे आनोशेवाडीचे बघा, हे होलमुडे एक सरपंचच आहे ते. तर यांनी सुद्धा यांचं शाळेला जास्त मार्गदर्शन असतं आणि त्यांचं लक्ष असतं. तर तुम्ही कसं शाळेसाठी तुमचं म्हणजे कशा प्रकारे तुम्ही करता?
शाळेच्या गुणवत्तेबाबतीत 2 वर्षापूर्वी पालकांची मिटिंग झाली. त्या पालकांच्या मिटिंगमध्ये आम्ही सुरुवातीला थोडी गुणवत्ता कमी होती, पण त्याच्यात बदल करण्यासाठी पालक मिटिंग झाल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीला क्लासेस लावण्याची सुरुवात केली आणि आता पण यांचे क्लास चालू आहेत मुलांचे.
मुलांची सर
हा, आणि त्याच्यानंतर दोन्ही पण मॅडम असतील आणि खेशे गुरुजी असतील, दोन्ही पण प्रॉपर असल्यामुळे शाळेवर त्यांनी जास्त जोर दिला आणि त्याच्यामुळं मुलांची गुणवत्ता वाढली.
जास्त गुणवत्ता वाढली.
आणि त्याच्या या कारणानुसार आत्ता झालेल्या कालपरवाच्या निकालामध्ये सुद्धा मंथनमध्ये 6 विद्यार्थी पास झाले आणि 2 मिनिटमध्ये बसलेले.
हो बोला. नाही नाही, धन्यवाद तुम्हाला. खरंच तुम्ही म्हणजे काहीतरी करताय, धन्यवाद.
आणि त्याच नंतर तसेच नवीन डिजिटलच्या माध्यमातून आत्ताच मागल्या महिन्यात मार्च महिन्यात इथं महिंद्रा लॉजिस्टिकने 2 कॅम्प्युटर संच दिला आणि त्या दिवशी एक मोठा कार्यक्रम शाळेत आम्ही साजरा केला.
संचय दिला. नाही, बरोबर नाही, तुम्ही असे काहीतरी कार्य करता त्यामुळं संपूर्ण पाठबळ तुमचं मिळतं.
सुट्टीमध्ये आम्ही घेणार आहे, सुट्टीमध्ये घेणार आहे. मे मध्ये सुट्टीमध्ये मुलांना कॉम्प्युटर घेणार आहे.
हा, आणि मे मध्ये मुलांना कॅम्प्युटरचे क्लास लावण्याची चालू आहे, होणार, चालू होणार.
चालू आहे तुमचं. हां,
आणि कंपनीच्या माध्यमातून आहे ना, त्यांचा एक माणूस आठवड्यातून एक दिवस इथं कॅम्प्युटर शिकवण्यासाठी मुलांना येणार आहे महिंद्रा लॉजिस्टिकच्या.
धन्यवाद. तर बघा, इथं ह्या शाळेला दोनच शिक्षक आहेत बघा, आणि एका शिक्षकाला दोन दोन वर्ग आहेत, तरी पण ते हँडल करतात आणि सगळं. आणि याशिवाय गुणवत्ता त्यांची 101% गुणवत्ता आहे त्यांची. तर बघा ह्या मॅडम आहेत बघा. तर ह्या मॅडम नाव काय म्हणले आपलं?
उषा संकपाळ मॅडम.
हां, ह्या सांगपाळ मॅडम आहेत बघा, इथल्या स्थायिक आहेत आणि ते घरी जसं काम करतात तसं शाळेतसुद्धा ते काम करतात. तर कारण त्यांचं मी इथं आज आल्यापासून बघितलं तर त्यांची मुलं खरोखर सगळी एक नंबर मुलं आहेत बघा. आणि अशी मुलं जर ह्या प्रत्येक भागाने ह्या मुलांचं जर खरं परीक्षण केलं आणि यांच्यासारखं जर ते सगळे केलं तर सगळी मुलं हुशार होतील. आज आमची आंबळ्याची केंद्र शाळा 0% निकाल लागला आहे बघा. आणि आज ह्या शाळेचा निकाल आज इथं पटसंख्या कमी असून इथं 5+2 असा निकाल लागला आहे बघा. खरं यांचं मॅडमचं आणि ह्या शाळेचं संपूर्ण या संपूर्ण यांचे अध्यक्ष यांचं सर्व आभार मानतो मी. खरं त्यांना मी धन्यवाद देतो मनापासून. खरंच मी यांचं काम आहे उत्कृष्ट असं काम आहे बघा. धन्यवाद. हे बघा, हे खेसे सर आहेत बघा. तर हे सरांनी माझं एक 2 महिन्यापूर्वी आमची चर्चा झाली, तर त्यांनी मला मुलांबद्दल थोडं जरा थोडं दाखवलं, तर माझं समाधान वाटलं. म्हणलं सर मी आपल्या शाळेला एक दिवस भेट द्यायला येणार आहे. तर ते योग आला. आज मी खरोखर आज म्हणलं ते मंथनचं मी थोडं नाराज झालो, पण ह्या शाळेने आज म्हणजे जवळ आमच्या भाग शाळेने म्हणजे आज केंद्र शाळेचा इज्जत राखली, असं म्हणजे खरं कौतुक करायला पाहिजे या सरांचं.
तर या सरांचं म्हणजे कष्ट आहे आणि याशिवाय हे या गावचेच आहेत म्हणून ते घरासारखं शाळेवर प्रेम करून ग्रामस्थांकडून ते मागणी करून संपूर्ण व्यवस्था बघा हे त्यांनी कॅम्प्युटरचं हे ते सगळं या सरांनी सगळं यांचं म्हणजे खरं यांचं काम आहे तर यांनी केलं आहे बघा आणि अशीच यांची प्रगती खरंच वाढणार आहे. तर धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
बेंद्रे साहेब आपल्या शाळेला भेट द्यायला आलेत. तसेच आपले माजी उपसरपंच सकारामभाऊ अनुसे हे उपस्थित झालेत. माजी उपसरपंच देवीदासजी होलगुंडे हे उपस्थित झालेत. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पुंडलिक अनुसे हे उपस्थित झालेत. सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि बेंद्रे साहेबांचा सत्कार आपल्या वाडीतील माजी उपसरपंच सकारामभाऊ अनुसे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. भाऊ करा त्यांचं.
हो का? हे धरा साहेब. थोडं थोडं उलट मोरं आहे सगळी.
हे बघा, उत्कृष्ट अशी शाळा आहे बघा आणि हे आमचे सरपंच अध्यक्ष आणि होलगुंडे साहेब आणि सर मॅडम हे यांनी अशा एक नंबर शाळा बघा हे आमच्या परिसरात बाग शाळा बनवली. तर मी त्यांचे मनापासून हृदयापासून त्यांचे धन्यवाद मानतो आणि अशी यांची प्रगती हो यांना मी आशीर्वाद देतो. धन्यवाद. बघा ही मुलगी बघा, तिचं असं वक्तृत्व एक मराठीमध्ये तिने आणि आजी आजोबावर असं सुंदर असं तिने हे केलं बघा. तर त्या मुलीला फक्त मी माझ्यातर्फे एक 100 रुपये आणि सरपंच अध्यक्ष यांच्या हस्ते त्यांना देण्यात येत आहे बघा. तर खरंच अशी टाळ्या वाजवा या मुलीसाठी. धन्यवाद. हे बघा अशी सुंदर शाळा म्हणून खरंच ह्या शाळेला मान्यता म्हणजे मी दिलेली आहे आणि सगळी देतील, कारण ही शाळा एक म्हणजे भागशाळा आहे बघा. ही आंबळ्याची केंद्र शाळा आहे, केंद्र शाळेची भागशाळा आहे. तर ह्या शाळेचे बघा हे कार्यकर्ते आहेत बघा, हे होलगुंडे साहेब, हे अध्यक्ष आणि हे सर आहेत बघा. हे सर हे गावचेच आहेत, पण हे सुद्धा म्हणजे जास्त यांचं लक्ष असतं शाळेवर आणि यांनी बघा ह्या शाळेची सुंदर अशी शाळा बनवली बघा इथं. आणि आता ते कॅम्प्युटरसाठी बघा यांनी लाईटसाठी वर ते सॉलर बसवलं आहे बघा त्यांनी आणि ते सॉलरद्वारे ते त्यांना म्हणजे लाईट जरी असली नसली तरी त्यांना काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी सगळी व्यवस्था करून ठेवली बघा इथं. कॅम्प्युटर चालू आहे, सगळं चालू आहे. तर खरंच अशा शाळेला कुणी पण कोणते येऊन शाळेला भेट दिली पाहिजे आणि शाळेचं नियोजन बघितलं पाहिजे, हे कसे करतात काय करतात यांचा अनुकरण करून सगळ्यांनी मार्गदर्शन घेणं हे महत्त्वाचं आहे बघा. खरंच आज एक भाग शाळा इतकी मार्गावर प्रगतीपथावर आहे बघा ही आणि ह्या शाळेचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्याच्यामध्ये हे शिक्षक स्टॉफ हे गावचेच असल्यामुळं आणि दुसरी गोष्ट हे कार्यकर्ते मंडळी होलगुंडे झालं, अध्यक्ष झालं, हे अगदी शाळेला काही कमी पडून देत नाही आणि जे पाहिजे ते त्यांना ते आणून देतात बघा. तर खरंच धन्यवाद त्यांना.